जमिनीच्या वादातून सर्कल कार्यालयात दोन गटात मारामारी, महिलेची छेड काढत केली लाकडी दांडक्याने मारहाण. श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव येथील सर्कल कार्यालयात जमिनीच्या वादातून दोन गटात लाकडी दांडक्याने सिनेस्टाईल हाणामारी झाली. या मारहाणीत दोन महिलांसह एकाला बेदम मारहाण करत लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करत पुन्हा पाहून घेण्याची धमकी देण्यात आली. या मारहाणीदरम्यान सर्कल कार्यालयाच्या खिडकीच्या काचा फोडण्यात आल्या. या प्रकरणी बेलवंडी पोलीस ठाण्यात पीडित महिलेकडून मारहाण तसेच छेडछाड केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र महसूल विभागाकडून सरकारी कामात अडथळा केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याऐवजी एनसी गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी मचिंद्र सुभाष झेंडे, राहुल गौतम भोसले, अशोक मुकिंदा भदारगे, नवनाथ मुकिंदा भदारगे, सुमन मुकिंदा भदारगे यांच्यासह इतर सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोळगाव येथील सर्कल कार्यालयात मंगळवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास चिखली येथील जमिनीच्या नोंदीवरून सुनावणी सुरू असताना चिखली येथील दोन गटांपैकी मचिंद्र सुभाष झेंडे, राहुल गौतम भोसले, अशोक मुकिंदा भदारगे, नवनाथ मुकिंदा भदारगे, सुमन मुकिंदा भदारगे यांच्यासह इतर सहा जणांच्या गटाने जमाव दुसऱ्या गटावर हल्ला करत लाकडी दांडक्याने सिनेस्टाईल मारहाण करत पीडित महिलासह एकाला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करत पुन्हा पाहून घेण्याची धमकी दिली. या मारहाणीत लाकडी दांडक्याने मारहाण झालेल्या तरुण गंभीर जखमी झालाय. जमावातील मचिंद्र झेंडे याने लाकडी दांडक्याने सर्कल कार्यालयाच्या खिडकीच्या काचा फोडून कार्यालयाचं मोठ्या प्रमाणात नुकसान करत इतरांना सोबत घेऊन तिथून पळून गेला. या प्रकाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसिद्ध होताच कोळगाव परिसरात एकच खळबळ उडाली असून मचिंद्र झेंडे यांच्यासह सोबत असलेल्या इतरांनी लाकडी दांडक्याने मारहाण करत असताना बेलवंडी पोलिसांना याची माहिती देत मदत मदतीसाठी बोलवले असता पोलीस तब्बल दीड ते दोन तास उशिरा आले होते. पोलीस येण्याच्या अगोदर मारहाण करणारे पळून गेल्याने पोलिसांनी आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी असं पीडित फिर्यादी महिला यांनी सांगितलंय. जमिनीच्या वादातून सुनावणी सुरू असताना एका गटाने जमाव गोळा करत दुसऱ्या गटावर हल्ला करत लाकडी दांडक्याने मारहाण करत सरकार कार्यालयातील खिडकीच्या काचा फोडल्याने समाजात पोलिसांचा कायद्याचा धाक संपला की काय असा प्रश्न निर्माण होत असतानाच महसूल विभागाने कार्यालयाच्या तोडफोडीबाबत पोलीस ठाण्यात साधी एनसी सारखा गुन्हा दाखल केल्याने त्यांच्यावर कोणाचा दबाव होता की काय, की ते कोणाच्या दबावाखाली काम करत आहेत हे देखील अनुत्तरित राहत आहे. कार्यालयात जमा गोळा करणाऱ्या मारहाण करत कार्यालयाची तोडफोड करणाऱ्या जमावाच्या विरोधात महसूल विभाग तसेच पोलिसांनी कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.